नमस्कार मित्रांनो मित्रांनो GROVISION ECOCARE private limited या कंपनीचं खुराकधारा हे प्रोडक्ट राहता तालुक्यातील सादतपूर औरंगपूर या ठिकाणचे शेतकरी श्री भारत कारभारी गुंजाळ यांनी हे खुराकधारा प्रोडक्ट वापरलं होतं. तर मित्रांनो, या खुराकधाराचा रिझल्ट यांना कसा आला हे आपण आज गुंजाळ साहेबांकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
खुराकधारा प्रोडक्ट वापरल्या अगोदर आपल्या गायांमध्ये काय समस्या होत्या?
खुराकधारा वाप वापरल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारची क्वालिटी.
नाही, वापरायच्या अगोदर काय प्रॉब्लेम होता?
अगोदर अगोदर अगोदरची सुरुवातीला.
सुरुवातीला दूध कमी देत होते, पचनक्रिया कमी होत होते.
बर बर
आता खुराकधारा वापरल्यानंतर पचनक्रिया व्यवस्थित होते, दुधाला चांगली quality, fat, S M S आणि गायांची तब्येत चांगली सुधारली आणि गायांची चांगली क्वालिटी, चमक आणि
बर अच्छा,
आजार पण
आजारपण कमी
ओके. म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा पचन सिस्टम चांगलं आढळून आलं, पचन सिस्टम चांगली झाली.
आढळून. हा, पचनक्रिया
काय नेमका फरक पडला पचन सिस्टम मध्ये? म्हणजे
पचनक्रिया व्यवस्थित हो राहिली जनावरांची, बैठक वगैरे रवंत चांगलं करायचं.
बर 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 रवण चांगल्या करते, बैठक चांगली होते, बरोबर ना?
हो.
आणि शेणामध्ये काय फरक वाटला?
शेणामध्ये शेण व्यवस्थित घट्ट यावं लागलं.
घट्ट यायला लागलं, बरोबर.
हो.
आणि गायांवरची चमक वाढली चांगल्या पद्धतीने वाढली.
चमक वाढली, चांगल्या प्रकारची चमक वाढली.
हा, फॅट आणि एस एन एफ मध्ये पण फरक पडला, दुधामध्ये फरक पडला.
हो, दुधामध्ये एक लिटरनी फरक पडला.
दुधामध्ये एक टायमाला एक लिटरचा फरक पडला, बरोबर.
हो हो.
आणि फॅटमध्ये साधारणतः किती पॉईंटचा फरक पडला?
फॅटमध्ये दोन दोन तीनचा एस एम एस होता.
दोन तीनचा. आणि फॅटमध्ये
फॅट फॅट आता ती चार पाचची लागती,
चार पाचशे लागते. पहिली किती लागायची?
तीन तीनची होती.
तीन तीनची होती.
हो
म्हणजे किती?
तर जवळजवळ मित्रांनो खूप चांगला रिझल्ट या ठिकाणी आहे फॅटमधला.
हो.
आणि एस एन एफ मधला
एस एम एस आठ पाचचा एस एम एस.
आठ पाचचा आत्ता आहे का?
हो, पहिला तीन चारचा होता,
पहिला किती होता? तीन
आठ तीनचा
आठ तीनचा.
आठ तीनचा आठ तीनचा होता.
आठ तीन आठ दोन.
बरं, आता आठ पाचचा येतोय.
दोन पॉईंट एस एम एस.
दोन पॉईंटचा एस एन एफ मध्ये पण चांगला फरक पडला. फॅटमध्ये तर खूप जास्त फरक पडला, बरोबर ना?
हो
तर एकंदरीत हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात, बरोबर?
हो हो.
आणि मला वाटतं आज तुम्ही परत रिपर्चेस म्हणजे परत खरेदी करायला आलेले आहे, बरोबर ना?
परत परत खरेदी करायला. हो,
आता हे जे प्रोडक्ट आहे खुराकधारा, हे तुम्ही वापरणार आणि काही शेतकऱ्यांना पण तुम्ही देणार आहे.
शेतकऱ्यांना देणार.
बरं बरं. एकंदरीत खूप चांगला रिझल्ट आलेला आहे.
रिझल्ट आला.
तर मित्रांनो, खुराकधाराचं जे आहे अजून आपण थोडीशी माहिती जे भागवत सर आहे, भागवत सरांच्या माध्यमातून घेऊया. सर नमस्कार, काय सांगाल खुराकधाराविषयी थोडंसं?
नमस्कार सर, नमस्कार. खुराकधारा हे प्रोडक्ट असे अतिशय ब्रँड प्रोडक्ट आहे. त्यामध्ये लाईव्ह कॉम्बिनेशन मध्ये आपण खुराकधारा डेव्हलप झालेलं आहे आपलं.
त्या लाईव्ह कॉम्बिनेशनमुळे काय होतं, दुधातील फॅट वाढते, एस एन एफ वाढतं, प्रोटीन वाढतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गायीची त्वचा चांगली होते, गायीची पचन संस्था चांगलं कार्य करते, गायीची जी बोटी असते ती एक एकदम घट्ट होते आणि दुधाची गुणवत्ता वाढते. गुणवत्ता म्हणजे जे दर दुधाला जे फॅट एस एन एफ आहे ते वाढतं आणि दूध उत्पादन वाढतं. यामुळे यामुळे होतं काय, शेतकऱ्याचा उत्पन्न खर्च तो कमी होतो थोडासा. याचं कारण असं आहे की इतर कंपन्यांमध्ये जर आपण बघितलं की प्रत्येक गाईच्या याच्यावरती वेगवेगळे प्रोडक्ट त्यांनी डेव्हलप केलेले आहेत. मग ते प्रत्येक प्रोडक्ट आपल्याला घ्यायचं, आपला खर्च वाढत जातो. पण आपण काय या खुराकधारा या प्रोडक्टमध्ये काय झालं की सगळं जे कॉम्बिनेशन आहे गायला जेवढं लागतं तेवढं एकाच बकेटमध्ये पॅक झालं. एका बकेटमध्ये असल्यामुळे काय झालं की प्रत्येक याच्यावरती जो खर्च होतो तो आज वाचलेला आहे आणि खुराकधारामध्ये संपूर्ण असल्यामुळे आपली उत्पादन खर्चाची सुद्धा बचत झाली आहे आणि गाईचं आरोग्य चांगलं झालेलं आहे. दुसरी गोष्ट असं आहे, चिलेटेड मिनरल्स मेथड चिलेटेड असल्यामुळं आपल्याला त्याचा फायदा जास्तीत जास्त दिसतो. त्यामध्ये फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स आहे, के थ्री आहे, वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन आहे, ट्रेस मिनरल्स आहे आणि हर्बल्स म्हणजे आयुर्वेदिक मध्ये सुद्धा अश्वगंधा आपण बरेचसे प्रोडक्ट याच्यामध्ये कंटेन याच्यामध्ये आपण शतावरी पण आहे, बरेचसे असे की जे गाईच्या जीवनासाठी दूध वाढीसाठी गरज असते.
शतावरी पण आहे.
आपण बघा गाई झाल्यानंतर लोक बऱ्याच वेळा आपण तो कुठला येतो आपण ते कातबोळ म्हणतो आपण त्याला थोडक्यात, हा कातबोळच म्हणतो ना, हा कातबोळ देतो. तो कातबोळ आपल्या त्याच्यात पण ऍड आहे. आणि याचा सगळ्यात जास्त फायदा म्हणजे काय, याच्यामध्ये कॅपिटा एच एच हा घटक असल्यामुळं गायीला तुमच्या कुठल्याही गायीला स्तनदाह म्हणजे मस्टडीचा प्रकार फार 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 कमी होतो.
धन्यवाद सर, खूप सुंदर माहिती तुम्ही दिली. तर मित्रांनो, निश्चितपणे GROVISION ECOCAREचं खुराकधारा हे प्रोडक्ट खूप चांगलं आहे, खूप ब्रँड आहे आणि इतरही शेतकऱ्यांनी खुराकधारा वापरावं एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगाल. धन्यवाद. जय GROVISION.